जावयाचा सासू व पत्नीवर कोयत्याने हल्ला, रामानंदनगर येथील घटनेने खळबळ. पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथे आज शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास जावयाचा सासू व पत्नीवर कोयत्याने हल्ला केला. यामध्ये पत्नी योगिता सोमनाथ डवरी वय चोवीस व सासू दीपाली धोंडीराम जाधव वय अठ्ठेचाळीस राहणार रामानंदनगर तालुका पलूस या हल्ल्यात जखमी झाले आहेत. हल्ला करणारा जावई सोमनाथ काशनाथ डवरी वय अठ्ठावीस राहणार कवठे एकंद तालुका तासगाव याला पलूस पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत घटनास्थळ व पलूस पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दोन हजार सोळामध्ये कवठे एकंद येथील सोमनाथ डवरी यांच्याशी योगिता हिचा विवाह झाला होता. त्यांना संजीवनी व स्वराज अशी दोन अपत्ये आहेत. सोमनाथ यांना लग्नापासूनच दारू पिण्याचे व्यसन आहे. या कारणावरून दोघांमध्ये सतत भांडणे होत होती. अनेक वेळा योगिताच्या घरच्यांनी जाऊन पती सोमनाथ यांना समज दिली होती, परंतु सातत्याने होणाऱ्या भांडणांमुळे सासू दीपाली जाधव यांनी दोन सप्टेंबर रोजी मुलगी योगिताला माहेरी रामानंद नगरला आणले. दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी अकराच्या सुमारास आरोपी सोमनाथ याने पत्नी योगितास माझ्यासोबत घरी चल असे म्हणाला. यावेळी पत्नीने जाण्यास स्पष्ट नकार दिला. यावेळी आरोपीने पिशवीतील कोयता काढून पत्नी योगिता हिचा दोन्ही हातावर व सासू दीपाली जाधव हिच्या डाव्या हातावर कोयत्याने वर्मी घाव केला. यावेळी त्या दोघींना गंभीर जखमी करून शिवीगाळ केली. यामध्ये पत्नी योगिता हिच्या पोटरीवर पाच टाके व उजव्या हाताच्या मनगटावर दोन टाके पडले आहेत, तर सासू दीपाली हिच्या उजव्या हाताच्या अंगठ्यास पाच टाके पडले आहेत. यावेळी दोघी आरडाओरडा करू लागल्याने शेजारील लोक जमा झाले. आरोपी जमलेल्या लोकांच्या समोर हातातील कोयता नाचवून दहशत माजवू लागला. यावेळी जमलेल्या लोकांपैकी सिद्धनाथ कदम व नवनाथ कदम यांनी धाडसाने आरोपीस पकडून ठेवले. स्थानिकांनी पलूस पोलीस ठाण्याशी संपर्क करून आरोपीस त्यांच्या ताब्यात दिले. घटनेचा अधिक तपास P S I Nandkumar Kadam अधिक तपास करीत आहेत.
त्यांचं जावई आला. घरी आल्यानंतर स मुलीला म्हणले की तू चल नांदायला. ती म्हणली नाही. ती म्हणली नाही, मी काय येणार नाही, तुम्ही दारू सोडल्याशिवाय मी काय नांदायला येत नाही म्हणताना त्यांनी मारायला कोयत्याने चालू केलं. दोघींना पिन मारलंय, भरपूर लागलंय.
कुठं कुठं लागले?
ना.
कुठं कुठं लागले मारल्यानंतर?
हे कोयता पहिला हिथं मारला, इथं जरा लागले, हिथं लागले, हिथं लागले.
आणि अ, मुलीला कुठं लागले?
मुल मुलीला पण दोन्ही हातावर मारले, हिथं आणि इथं.
हां.
मुलीला पण मारले भरपूर.
काय बिनबोलता आला आणि मारायला चालू केला.
तुमच्याकडे ते कधीपासून होती?
चार दिवस झालं आणली होती, सोमवारी आणल्या ती.
कशाबद्दल आणली होती काय?
तिला मारलं म्हणताना घेऊन आलो आम्ही इकडं.
म्हणजे छळ होता का तिचा?
मारतोय मग हम्म मारतोय म्हणून घेऊन आलो होतो.
अं, ते काय व्यवसाय?
असं रानातच मजुरी.
हां.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.